सगळेच राजकीय पक्षातले नेते, मंत्री पाहणी दौरे करतात, पण अजित पवारांचे दौरे जरा जास्त चर्चेत राहतात, ते त्यांच्या अनोख्या शैलीमुळे. दादा जातात, पाहणी करतात आणि जर काही कमी जास्त आढळलं तर तिथल्या तिथेच खडसावतात, ही त्यांची पद्धत आहे. त्यांच्या या कार्यपद्धतीनं अधिकारी आणि कंत्राटदारांचे धाबे दणाणलेत. पाहूयात.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकू. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय, इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही.
अजित पवारांचा दौरा म्हटलं तर ज्या भागात दौरा असतो तिथल्या शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांपासून कंत्राटदारांना घाम फुटतो. कारण दादा कधी कुठला प्रश्न विचारतील, कधी अचानक कुठे वळतील आणि पाहणी करतील याचा नेम नाही. त्यात दादांच्या प्रश्नांना थातुरमातुर उत्तरं चालत नाहीत, त्यामुळे सर्वच घाबरलेले असतात. बुधवारपासून Ajit Pawar बीडच्या दौऱ्यावर आहे. आजही सकाळी पावणे सहाला अजितदादा पाहणी करायला पोहोचले. शहरातल्या चंपावती क्रीडा संकुल, श्री क्षेत्र कंकालेश्वर मंदिर परिसरासह इतर ठिकाणची त्यांनी पाहणी केली आणि त्याचवेळी एका ठिकाणी दादांचा पारा चढला. अरे, इथला कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? चांगलं काम केलं नाही तर तुला ब्लॅकलिस्टमध्ये टाकेन अशी तंबीच त्यांनी दिली. तुम्ही माझ्या हाताखाली काम करतायत तेव्हा चांगलं काम करा असं कंत्राटदाराला त्यांनी ठणकावलं.
अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकू. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय, इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही. कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
चांगलं काम करा, मला खराब काम चालणार नाही असंही यावेळी दादांनी सांगितलं.
लवकर चांगलं काम करा. कॉन्ट्रॅक्टर आहे बाबा, त्याचं काम कसं असतं मला माहिती नाही. काम दर्जेदार करा. आमच्या ग्रामीण भागात आम्ही दोन्ही ओळंब्या करतो. मी स्वतः ज्या ज्या वेळेस येईल त्या वेळेस मी व्हिजिट करणार आहे. मला अजिबात खराब काम चालणार नाही. त्या वॉल पासून सहा मीटर सोडायचं, वीस फूट, आणि बिल्डिंगचा एंड वीस फुटात आला पाहिजे. पुढं आम्हाला वाटलं तर, कारण काय जेवढं बिल्डिंग मागे येईल तेवढी दिसायला पण ते चांगली दिसेल. एलिव्हेशन आम्ही आता बघू. पोर्च मला अजून उंच पाहिजे, डबल हाईटचा पोर्च पाहिजे.
यापूर्वी पुण्याच्या दौऱ्यात असतानाही अजित पवारांनी एका कॉन्ट्रॅक्टरला सुनावलं होतं.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये.
अजित पवारांचा ताफा जिल्हाधिकारी कचेरीकडे येत असताना अचानक जिल्हा रुग्णालयाकडे वळला. त्यामुळे ताफ्यातील अधिकाऱ्यांची धावपळ उडाली. अजित पवारांनी थेट जिल्हा रुग्णालयात जाऊन पाहणी केली. दादांच्या अचानक दौऱ्यामुळे रुग्णालय प्रशासनाची मोठी धांदल उडाली होती. उपमुख्यमंत्री त्यात बीडचे पालकमंत्री असल्यामुळे बीडकरांच्या विकासाचा ध्यास दादांनी घेतलाय. मधल्या काळात बीडमधल्या गुन्हेगारीच्या बातम्यांनी डागाळलेली प्रतिमा उजळ करण्यासाठी तसंच सर्वंकष विकास करून नागरिकांना चांगल्या सुविधा देणं हा अजितदादांचा प्रयत्न आहे. अर्थात त्यांच्या दराऱ्यामुळे कंत्राटदार वेळेत आणि चांगली दर्जेदार कामं करतील हीच अपेक्षा. महेंद्र मुधोळकर, झी चोवीस तास, बीड.